नगर तालुक्यात शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून मारी व्यापाऱ्यांसमवेत आमदार संग्राम जगताप जिल्हा पोलीस अधीक्षक यांची भेट घेऊन केली पाहणी नगर शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील वाटेफळ येथील अनिल वालचंद गांधी विजय वालचंद गांधी बाबोर्डी येथील सुदर्शन टुंगरवाल आणि वाकोडी येथे धनेश कोठारी यांच्या जमिनीवर विशिष्ट समाजाकडून ताबेमारी करीत राजरोसपणे पाल टाकण्याचे काम केले जाते त्यांच्या निषेधार्थ शहरातील सर्व व्यापारी संघटित होऊन आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेऊन निवेदनाद्वारे कारवाईची मागणी केली शहरातील व्यापाऱ्यांच्या जमिनीवर नगर तालुक्यातील गावांमध्ये विशिष्ट समाजाकडून पाल टाकून ताबेमारी केली जाते तसेच खडणी मागत दमबाजी केली जाते अशा लोकांचा बंदोबस्त करावा यासाठी पोलीस अधीक्षकांची भेट घेतली असून यावेळी कारवाईची मागणी केली तसेच अशा प्रवृत्तींच्या विरोधात महाराष्ट्र सरकारकडे कायदा करण्याची मागणी केली जाईल तर सर्वसामान्य लोकांना न्याय हक्क मिळाला पाहिजे यासाठी काम केले जाईल असे मत आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केले यावेळी आमदार संग्राम जगताप जयेश पोखर्णा पिंटू कटारिया कमलेश भंडारी दिनेश संकलेचा रोहन बोरा संदीप बोरा गणेश बोरा नितीन शिंगवी रितेश सोनी मंडलेचा सचिन छाजेड मनीष लोडा ईश्वर बोरा दिनेश संकलेचा भरत गुरुनानी पराग मानधना आदींसह व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी पोलीस अधीक्षक राकेश वोला यांनी संबंधित व्यक्तींवर कारवाई केली जाईल असे आश्वासन व्यापारी वर्गाला दिले नगरच्या आजूबाजूमध्ये परिसर असताना नगर, नगर तालुका या तालुका हद्दीमध्ये आमच्या नगर शहरामधील व्यापारी बांधवच्या जे काही आहे आहेत त्या शेतजमिनीवरती विशिष्ट समाजाकडून जाणीवपूर्वक त्यांना कुठेतरी पैशाची मागणी करणं आणि जागेवरती पाल ठोकण्याचं काम विशिष्ट समाजाने केलेलं आहे त्यांना आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये न्याचे पोलीस अधीक्षक मान्य राकेश चोगडासाहेब यांच्याकडे आम्ही देखील स्वरूपाची तक्रार दिली आणि त्याच्यावरती उत्तर या लोकांचा अशा विशिष्ट समाजाचा बंदोबस्त झाला पाहिजे कायमस्वरतीचा अशा प्रकारची मागणी आज आमच्याकडे त्यांच्या करण्यात आली आहे अशी त्याच्यावरती थांबून चालणार नाही अशा ज्या काही प्रवृत्ती असतील त्यांच्या विरोधामध्ये हा कुठंतरी महाराष्ट्र सरकारने कायदा करावा अशा प्रकारची एक मागणी आहे त्या काळामध्ये जा आम्ही जाणार आहे की ज्याच्यातनं अशा प्रकार ज्यावेळेला आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी काही अधिकारी वर्ग असेल नसूमधला असेल किंवा पोलीस प्रशासनमधला असेल किंवा काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे मंडळी असतात ते भेटत असतात त्यावेळेला अशी सर्रास ही जी बाब आहे कशी महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील ऐकायला मिळतात त्यामुळे याच्या बाबतीमधला कायदा कुठेतरी निर्माण झाला पाहिजे आणि लोकांना जे सर्वसामान्य वर्ग असतो जिथं कुठंपर्यंत पोहोचू शकत नाही तर त्यांना पुढच्या न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारची आग्रही भूमिका पुढच्या ता काळामध्ये आम्ही करणार आहोत आणि शासन दरबार याचा पाठपुरुण शिव आम्ही करणार आहोत परिवर्तन <Dallas> त्यांच्या नगर जिल्ह्यात किंवा नगर तालुक्यातील भागामध्ये काही शेतजमिनी वगैरे असतात ते आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून किंवा वडील त्या जमिनी इतर सांभाळत असतात पण आज अचानक काही विशिष्ट समाजातील लोक त्या ठिकाणी जातात फिर पाल ठोकतात आणि ताबा घेण्याचा प्रयत्न करतात हा प्रकार मागील बऱ्याच वर्षापासून आणि मागील चार सहा महिन्यापासून नगर जिल्ह्यामध्ये तर मोठ्या प्रमाणावर वाढत आहे आज नगरमधील सर्व व्यापारी माननीय आमदार संग्रामबाई जगताल यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय एस पी डौलासाहेब यांना निवेदन देण्यासाठी आलं होतं आणि या ठिकाणी माननीय आमदार साहेब संग्रामभाई आणि त्याचप्रमाणे एस पी साहेब यांनीसुद्धा आश्वासन दिलं आहे की निश्चितच येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार या ठिकाणी घडणार नाहीत त्यासाठी ते, ते दक्षता घेतीलच आणि माननीय आमदार सुद्धा एक विधानसभेमध्ये हा प्रश्नाच्या विषयामध्ये तो प्रश्न उपस्थित करून याच्यावर कायमचा बंदोबस्त करण्यासाठी ते आग्रही भूमिका मांडतील असा एक आमच्या सर्व व्यापारी वर्गांचा विश्वास आहे तर मी या ठिकाणी या दह्यांना व माननीयंना धन्यवाद देतो की त्यांनी तात्काळ या ठिकाणी कारवाई केली व यांना ताबडमारीतनं या व्यापाऱ्यांना मूक करावं असं मी या ठिकाणी आवडतो धन्यवाद प्रतिनिधी आयनुल शेख ए टी व्ही न्यूज नगर